काय आज सगळा मोर्चा होता?
थांबा थांबा अभी भी थोड़ा पीछे ले लो.
थोडं समोर या ना.
अमय.
त्यांना
एक मिनिट थांब. तुम्ही थोडं मागे सरका, त्यांना थोडं पुढे येऊ द्या. मागे सरका,
आम्ही
थोडं पुढे या ना तुम्ही,
वडा मागं थोडं.
थोडं पुढे या ना तुम्ही.
थोडं पुढे या ना तुम्ही दादा. कॅमेरा लुक द्या फक्त.
हां,
अरे कॅमेरा कसं येणार आहे?
तुझा भीम.
आज जो वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जो मोर्चा संघाच्या कार्यावरती करण्यात आला, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संघाची ज्या पद्धतीची नोंदणी महाविद्यालय विभागाच्या प्रमुख विद्यालयाकडून महाविद्यालयासमोर सुरू होती, त्या
हा, रेडी. हा.
अरे मग मी कुठं धरू?
ठिकाणी कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला, शिवीगाळी केली, हे खरं तर चुकीचं आहे. या भारतीय घटनेमध्ये, संविधानामध्ये सगळ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, सगळ्यांना विचार पोहोचवण्याचं स्वातंत्र्य आहे, सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करू शकतात. पण जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं संघावरती आरोप करायचे, टार्गेट करायचं आणि स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी अशा पद्धतीनं शांत समाजामधली शांतता भंग करायची, अशा पद्धतीचं ते आजचं आंदोलन होतं. खरं तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान आणि सगळ्या गोष्टींना मानतो. बाबासाहेब पूजनीय आहेत, संविधान पूजनीय आहे, या सगळ्या गोष्टींना धरून संघ काम करत आहे. आता आपण जर बघितलं, संघ अनेक वर्ष, शंभर वर्ष झाली संघाला, संघाचे शंभर वर्ष असेच पूर्ण नाही झाले. संघ प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये सर्व वंचित घटकांसाठी देखील काम करतो. स्वतः मी मागच्या दहा बारा वर्षापासून संघामध्ये काम करतो. मी स्वतः बौद्ध समाजातील तरुण आहे. मी देखील अनेक आंदोलनामध्ये, अनेक चळवळीमध्ये, अनेक अनुसूचित जातीच्या घटनांमध्ये आम्ही काम करतो, आंदोलन करतो, समाजाच्या हिताचं काम करतो. त्याच्यामुळे संघ अशा कुठल्याही पद्धतीने जातीवाचक किंवा जे जे आरोप करते अशा कुठल्याही पद्धतीने संघ कार्य करत नाही. संघ देशाचं, राष्ट्राचं, समाजाचं आणि एकंदरीत संविधानाला अनुसरून संघ या ठिकाणी काम करत आहे.
नाही, ज्याच्यावर ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे त्यांचं असं म्हणणं की तुम्ही आमचे व्हिडिओ मोडून तोडून एक विशिष्ट एका समाजाचा आम्हाला विरोध तुम्ही उभा
नाव सांगा तुमचं,
नाही ना, त्यांचे व्हिडिओ कुणी व्हायरल केले?
केला.
व्हिडिओ त्यांच्याच फेसबुकवरून त्यांनीच केले, त्यांनीच स्टंट केला, त्यांनीच कार्यकर्त्यांना शिवीगाळ केली. संघाने कुठल्याही पद्धतीची या विषयामध्ये भूमिका दिलेली नाही. संघाची पूर्वीपासूनच या विषयात संयमाची भूमिका आहे. गुन्हे कोणी दाखल केले तर पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल केले. संघाची अधिकृत या विषयामध्ये कुठली तक्रार नाही, आमचं त्या विषयामध्ये कुठली प्रतिक्रिया नाही. स्वतः स्टंट करायचा, स्वतः शिवीगाळ करायचा, स्वतःच अशा पद्धतीने आरोप करायचे, हे कितपत योग्य आहे? हे अशा पद्धतीने खोडसाळपणा आहे असं आम्हाला वाटतं.
फक्त संघाच्याच कार्यालय नेहमी टार्गेट का केलं?
नाव सांगा तुमचं,
या अगोदरही अ, याच कार्यालयावरती अत्याचार दगडफेक करण्यात आली होती.
नाही, आता हे सॉफ्ट टार्गेट आहे, संघाला जाणीवपूर्वक टार्गेट करायचं. संघ जसा सांस्कृतिक काम करतो, संघ काय राजकीय पार्टी नाहीये, संघ तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देत नाही, त्यामुळे संघ त्यांना स्वतः राजकारणासाठी, स्टंटसाठी ते करताय, हे सगळ्यांना माहिती.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा तुमचं.
डॉक्टर निखिल आठवले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, एक स्वयंसेवक.
जाताना एक फॉर्म टाकून
सेवा अजून काय का गोष्टच आहे.
हिंदी हिंदी हिंदी.
दोघांवरती.
बरं, त्याला निखिल, त्याला आपण सदस्यच करून घेऊ, जाऊ दे.
कालपासून माझ्याकडे.